नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे बाबा आईला सांगत असतात की म्हण ना म्हण ना, एकदा म्हण ना I love you म्हणून. तर आई म्हणतात मला लाज वाटते. असं या दोघांचं इथे चाललंय. ते जे काही मसाला दूध त्यांनी प्यायलं होतं त्याच्यामध्ये भांग असल्यामुळे हे सगळं चाललेलं आहे. आणि इकडे मला सारखं तेच चालू आहे. बाबा सांगतात की मला I love you म्हण, तर आई म्हणतात मला लाज वाटते. आणि मग परत भाऊ तिथे येतात तेवढ्यामध्ये, तर भाऊच्या समोरसुद्धा त्या दोघांचं हे चाललंय. भाऊ दोघांकडे वेगळंच बघतायत. यशवंत I love you असं म्हण बघू एकदा, असं म्हणून बाबा आईला परत म्हणतात. आई म्हणतात मला लाज वाटते. आणि मग बाबा म्हणतात मला वाटतं माका वाटला ह्यो वृक्ष वटत चालला पण त्याका ना पालवी सुटले असा तरारलो असा, असं म्हणून इकडे भाऊ बाबाला म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर तुला काय बाबा लगेच म्हणतात तुला काय रे भाऊ, माझ्या नाकाखाली काय अशी पानं फुटलेली दिसतात काय रे, बघ बघ जरा असं नाक वगैरे असं करून दाखवतात. आणि मग त्याच्यानंतर आई पण इथे खळखळून हसतात. आणि मग भाऊ बाबा म्हणतात ए एक मिनिट एक मिनिट एक मिनिट म्हण ना यशवंत I love you. तर आई खळखळून हसतात आणि म्हणतात मला लाज वाटते. असं चाललं या दोघांचं. भाऊ पण इकडे हसतायत, मजा मजा चालली आहे बरं का प्रेक्षकांनो. आणि मग त्याच्यानंतर बाबांचं हे बोलणं ऐकून भाऊ परत म्हणतात तुका नवीन पालवी फुटली आहे. तर मग त्याच्यानंतर बाबांना असं म्हटलं तर बाबा म्हणतात तुला काय वाटतं मी काय झाड असा, तर मी झाड नाही तर तू झाड असा, आणि तो झाडा नुसतं झाड नाही तर झाडावरचा मुंजा असंच तू, असं म्हणून बाबा भाऊला म्हणतात. आणि परत त्या दोघांचं चाललंय एकदा एकदा म्हणणं एकदा म्हणणं I love you. तर आई म्हणतात मला लाज वाटते, असं परत त्यांचं चालू आहे. सगळे भांगेच्या धुंदीत तसंच तसंच त्यांचं बडबड चालू आहे. आणि मग त्याच्यानंतर भाऊ म्हणतात यशवंताने बाजी मारलेली दिसता. आणि मग त्याच्यानंतर त्यांना वाटतं तुमचं I love you I love you मेलं ते नंतर आधी एक महत्त्वाचे कागदपत्र असत जोडीनं तुम्ही सही करा बघू. तर भाऊनी आता ते कागदपत्र दिलेत. तर बाबा विचारतात हे कसले कागदपत्र आहेत, आमचं काय परत लगीन करतो की काय, असं भाऊंना बाबा विचारतात. तर भाऊ म्हणतात तसाच समज आता तुमच्या दोघांचं नवीन लगीनच लावून देऊ कोया, असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर आईच्या हातात पेपर देतात. आणि मग त्याच्यानंतर चालू आहे आईंचं परत मला लाज वाटते असं हसत हसत मला लाज वाटते असं करतायत सारख्या. आणि मग भाऊ पेन देतात आणि हैसर सही कर म्हणून सांगतात. तर आई हसत हसत का होईना मला लाज वाटते असं म्हणत नाही, सही करतात तिथे. आणि बाबा पण तिकडे हसतायत बरं का प्रेक्षकांनो जोर जोरात, अजून त्यांना तेच वाटतंय की माका लाज वाटते, तेच चालू आहे त्यांचं. आता आई सही माका लाज वाटते असं म्हणतात आणि आई सही करतात बरं का प्रेक्षकांनो. आणि हा सगळा प्रकार जो काही चालला आहे तो एक व्यक्ती खिडकीतून बघते, ती कोण आहे ते कळेलच तुम्हाला. आता बघा प्रेक्षकांनो, बाबा पण खळखळून हसतायत, माका लाज वाटते चाललंय त्यांचं अजून. आणि तशा परिस्थितीत आईने ते परत सही केले आणि आपली सही व्यवस्थित केली बरं का. मला आधी वाटलं होतं भांगेच्या नशेत तिथं वेगळंच काहीतरी लिहितील आणि वेगळंच काहीतरी होईल, पण नाही, सही तरी व्यवस्थित केलेली आहे. भाऊ पण आशेनं बघतायत सही केली आहे म्हणून. आणि इकडे असं म्युझिक पण असं वेगळं लागलं आहे. आता बाबा सही करायला बसणार आहेत, म्हणजे आईची सही जर करून झाली की बाबा सही करणार आहेत. आणि आता बाबा सही करायला तिथे बसलेत बरं का प्रेक्षकांनो. बाबांनी सुद्धा व्यवस्थित अगदी सही केलेली आहे. आता तुम्ही बसा आणि सही करा असं आईनी सांगितलं आहे. बाबांनी व्यवस्थित सही केलेली आहे. आणि हा सगळा प्रकार प्रेक्षकांनो खिडकीतून ना सीमा बघत आहे आणि तिच्या चेहऱ्यावर बघा किती स्माईल आलेली आहे, कारण तिचं काम झालेलं आहे ना, त्याच्यामुळे इकडे ती मनापासून हसत सुटलेली आहे. आणि सीमा मनातल्या मनात म्हणते, शाब्बास मकरंद, मला वाटलंच होतं की तू मी योग्य माणसाकडे काम दिलेलं आहे असं म्हणून ती मनातल्या मनात स्वतःचंच कौतुक करते. तर इकडे बाबांनी सही केले आणि बाबा, आई आणि भाऊ तिघंजण अजूनसुद्धा त्या खळखळून हसतायत. त्या भांगेच्या ह्याच्यातून अजून त्यांचं बाहेर पडलेले नाही आहेत. आता बघूया पुढे काय काय होतंय ते. तर मकरंद तिथे बाहेर वाट बघतोय, तोपर्यंत भाऊ आलेले आहेत. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही असं म्हणून तो एकदम भाऊ काका असं म्हणून म्हणतो धुंदीत असल्यासारखं आणि विचारतो काम झालं का? तर भाऊ म्हणतात काम झालं म्हणजे काय, आणि भाऊ काका काम सांगितलं नाही, सांगितलं आणि त्याने कधी केलं नाही, असं कधी झालं आहे काय असं म्हणून मकरंदला उलटं विचारतात बरं का. आणि भाऊला आणि मकरंदला बोलताना इकडे सीमा पाटणं बघतेच आहे, त्याच्यावर नजर ठेवते. तर भाऊ म्हणतात हे घे पेपर्स असं म्हणून मकरंदच्या हातात पेपर्स देतात बरं का. त्या पेपर्सवर सही बघून इकडे मकरंद खुश होतो आणि म्हणतो thank you so much भाऊ काका, तुम्ही खूप मोठं काम केलं माझं, मी येतो असं म्हणून सांगतो. तोपर्यंत भाऊ अडवतात मकरंदला, म्हणतात ए मकरंद ये बाबा, तू आईशी बापाशी जे काय करतस ना त्याने माझं मन भरून इलं रे असं म्हणतात. आणि मग इमोशनल झाले बरं का भाऊ, काळीज भरून इलं माझं. आणि मग मकरंद पण म्हणतो काय काका एवढीशी गोष्ट आहे हो. आणि मग त्याच्या हे असं नाही, तुझ्या आईशी बापाशीनी ज्या काही कष्ट काढलेले आहेत ना आणि तुमका मोठा केला, लक्षात ठेव, तुझं बापूस या या छोट्याशा गावात बोरतळी चिकान मुंबईत गेलो, थंय नोकरी केल्यान, तुमका शिक्षण दिल्यान, तुमका मोठा केल्यान, कमावता केल्यान, रिटायर झाला तो आता, त्याका आता हय येवचा हा. मग मकरंद हो हो म्हणत असतो. तर भाऊ म्हणतात तुम्ही आता तुमचे गुडघे सांभाळा, त्यांका मोकळं करा, त्यांका आता झेपायचं नाही तुमचा भोजो गोंधळचे काय, तुझी आऊस ती आई देवी आहे देवी, ती माका भाऊ मानता, तुमचं तिचा जीव अडकलाय तुमच्यात, नाही तर केव्हाच मोकळी जाऊन ह्या आली असती असं म्हणून आता भाऊ सांगतायत मकरंदला. मकरंदला ऐकायचं नाही आहे तरी पण इकडे तो ऐकतोय. भाऊ सांगतात तिका त्रास द्यायचं नाही, तिका जीवाचं घोर लावायचं द्यायचं नाही, लक्षात ठेव असं म्हणून. तर हो काका प्रॉमिस असं मकरंद म्हणतो. मकरंदला धुंदीतच आहे आणि तरी पण मकरंदला परत अडवतात आणि ये हे तुझा समीरला माहिती आहे का असं विचारतात इकडे भाऊ आता मकरंदला. आणि आता मकरंद बघा कसा गप्पच झालाय. तो म्हणतो नाही नाही सगळ्यांना एकदम सांगणार असं म्हणून तो मग येणार मज्जा असं म्हणतो, मज्जाच मज्जा असं करत एकदम बोलतोय मकरंद. आणि मग त्याच्यानंतर मकरंदला भाऊ परत म्हणतात आईशी बापाशीचे पांग फेड, भाऊ काकाचे तुला आशीर्वाद आहेत असं म्हणतात, सुखी राहा. बिचारा चांगल्या कामासाठी वाटतंय त्यांना म्हणून आपल्या भाऊने आशीर्वाद विशीर्वाद दिलाय, पण मकरंदने काय घोळ घातला हे नंतर कळेलच त्यांना. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते.
सीमा मात्र खुश झाली आहे बरं का प्रेक्षकांनो, इथे त्यांचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे त्याच्यामुळे. तर इकडे बघा, इकडे आई बाबा एकदम असे झोपलेले आहेत. आई अशी मान अडकली आहे, खुर्चीतच झोपले आहेत, पाठ दुखायला लागले आणि मग त्यांचं लक्ष जातं बाहेर आणि मग ते म्हणतात ते काय म्हणजे आम्ही अडगळीच्या खोलीत काय करतोय असं आईंना प्रश्न पडलेला आहे. बाबा पण तिथेच तसेच झोपलेत चटईवर. आई म्हणतात अंधार पडत आला, 6-7 तरी झाले असतील, अहो अहो उठता का, अहो आई गो माझं डोकं, अहो उठा, आपण इथेच आडगळीच्या खोलीतच झोपलो तो, उठा उठा असं म्हणून बाबांना आई उठवतायत आणि आपलं डोकं धरतात आणि म्हणतात अहो बघा ना ऊन उतरली आहेत, संध्याकाळ झालेत, 6 तरी वाजून गेले असतील, उठा उठा असं म्हणून चाललंय ते आईचं. उठत उठत तिथे आईला विचारतात संध्याकाळ झाली का, तर आई पण म्हणतात होय संध्याकाळ झाली. आणि विचारतात अहो तुमचं पण डोकं असं जड झाल्यासारखं झालंय का हो, तर बाबा म्हणतात हो डोकं दुखतंय, असं कोणतरी घाव घालतंय डोक्यात. तर आई म्हणतात काय झालं कोण जाणे, अहो मी बघते मुलं काय करते ते, तुम्ही उठा बरं. मग आई आई गं आई गं असं करत ना बाहेर येतात आणि मी कुठे आहे असं वगैरे चाललंय. आणि बाहेरून बघतात तर आईना दिसतं की समीर, स्वीटी, शमिका, मकरंदसुद्धा तिथे झोपायचं नाटक करतोय बरं का बघा. आणि मग आई सगळ्यांना उठवतात, अरे समीर, मकरंद, स्वीटी उठा, तुम्ही इथे काय करतायत. अरे आता सीमा पण आले बरं का तिकडनं आणि सीमा मकरंदला आणि सगळ्यांना बघते आणि परत इकडे समीरला बघते आणि सीमाचं नाटक कसं चालू झालंय बघा प्रेक्षकांनो. मकरंदला जाग आल्यासारखी होते आणि मग सीमा म्हणते समीर अरे उठ, समीर अरे उठ ना, मला उद्या सुट्टी नाही आहे, आता मला जायचं आहे आपल्याला असं म्हणून ती ओरडून ओरडून सांगते. समीरनं डोकं धरलंय आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते काही करून आपल्याला घरी पोचायला हवं, मी जर ऑफिसला गेले नाही ना तर मला सुद्धा नोकरीवरून काढून टाकतील, उठ समीर. आई म्हणतात अरे मक्या उठ, स्वीटी, शमिका उठा असं आई हाका मारतात. आणि मग त्याच्यानंतर अरे बापरे एवढा वेळ झाला असं समीर म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर समीरच्या एकदम डोक्यात येतं अरे मक्या तू इथे झोपला होतास असं आता मक्याला विचारते आणि मकरंद पण म्हणतो माझं डोकं जड झाल्यासारखं झालंय वाटतंय. तर आई असं काळजीने बघतात आणि मग मकरंद म्हणतो मी इथे आलो कसं मला काही कळतच नाही. आणि सीमा त्याचं नाटक बघून कशी हसते बघा मनातल्या मनात आणि मान डोलावते. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते देव जाणे तुम्ही कुठल्या ताऱ्यात होतात ते, अरे काय काय चाललंय काय तुमचं, काय झालंय काय तुम्हा सगळ्यांना. आणि मग समीर एकदम उठतो आणि मकरंदजवळ जातो आणि म्हणतो मक्या तू जे दूध आणलं होतंस त्यात भांग होती. तर असं म्हटल्यानंतर आई लगेच ओरडून म्हणतात काय, अरे मक्या काय असं म्हणून परत आई मकरंदला म्हणतात. आणि मक्या म्हणतो अरे नाही नाही म्हणजे मसाला दूध मीच आणलं होतं पण ते ना मला भाऊ काकांनी दिलं होतं असं म्हणून तो आता सांगतो. आणि मग सीमा बघा कशी बघते. मग त्याच्यात समीर म्हणतो म्हणजे 100% भांग होती, ऐक माझं असं म्हणून. तर आई म्हणतात अरे देवा हे असं झालं तरीच इतकं डोकं दुखतंय माझं, तर हे भाऊ काका पण ना असं मकरंद एकदम तोंड वाकडं करून बघतो. मग स्वीटी म्हणते मतलब हम सबने भांग पी है. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो अरे होय भांग प्यायले म्हणूनच तर आपण इकडे असेच झोपलोय, कुणाला काही कळतच नाही आहे, चला आता उठा निघायला पाहिजे, आत्ता निघालो तर पोचू सकाळपर्यंत असं चाललंय. आणि तेवढ्यात ना शमिकाने जोक केलाय बघा प्रेक्षकांनो, भारी जोक केलाय.
शमिका म्हणते म्हणजे आपण अजून निघालोच नाही, मला वाटत होतं की आपण बसमध्येच झोपलोय. तर समीर तिच्याकडे बघतो आणि म्हणतो बाय शमू, तुझं उडालेलं विमान जरा लँड कर, आपण इथेच आहोत. आणि सीमाला परत तोच प्रश्न विचारतो, आपण इथेच आहोत ना? तर सीमा म्हणते तेच म्हणते मी, तेच सांगते, अरे चला निघा, आपल्याला बाहेर पडायला हवं, पण कोणी ढिम्म हलत नाही आहे. तर समीर म्हणतो हो हो निघतोय. तर सीमा म्हणते नुसता बोलतोयस, अरे पण मला उद्या ऑफिसला जाता आलं नाही ना तर तुम्ही सगळे जबाबदार असाल, लक्षात ठेवा, असं ओरडून म्हणते सीमा. आणि मग समीर म्हणतो चला निघा पटपट आवरूया, म्हणजे आपण आता निघालो तर पोचू. तर आई पण म्हणतात ए चला चला उठा, चला चला सगळं घ्या, उठा आवरा, असं म्हणून आता आईने सांगितलं स्वीटी शमिकाला धरून धरून पुढे घेऊन जाते. आणि अशा पद्धतीनं त्यांचा तिथला प्रवास म्हणजे बोरथळमधले जे काही दिवस होते ते आता संपलेले आहेत. आता बघू पुढे काय काय घडणार आहे ते. ते एक एक जण बॅगा आत आणून गाडीत आणून ठेवतं, ड्रायव्हर काकांना फोन लावलेला आहे, भाऊंनाच फोन लावतात वगैरे असं चाललं आहे. आई बाबा चला लवकर. शमिका पण गाडी घेऊन म्हणजे बॅग घेऊन आपली बसलेली आहे. समीर सांगतोय तो ड्रायव्हर केव्हाचा थांबला आहे, चला चला. आता बाबा दारात एकटेच उभे आहेत बरं का तिथे. आणि आई दरवाजा लावून वगैरे येत आहेत कडी घालून आणि तुळशीला वगैरे नमस्कार करतात तिथल्यासुद्धा, असं सगळं चालू आहे. आणि बाबा खूपच इमोशनल होऊन बोरतळच्या घराकडे बघतायत. खरंच त्यांना म्हणजे इमोशनल होणं त्यांचं साहजिक आहे, आपण समजून घेऊ शकतो तेवढंच. आणि आता बघा हा छान आईने तुळशीला नमस्कार केला आहे, बाबा अजूनही तिथेच उभे आहेत आणि असं म्हणजे त्यांचं मन भरून येत नाही. आणि मग त्याच्यानंतर आई काय काय सांगतात बाबांना ते बघूया. आई बाबांकडे एकदा आणि घराकडे बघतात आणि म्हणतात अहो असे काय बघताय घराकडे, असं विचारतात. आणि मग बाबा म्हणतात जायलाच हवं का गं शुभा, दरवेळी निघताना हुरहुर वाटते ग मनामध्ये, असं म्हणतात बाबा. आणि घराकडे बघून असं म्हणजे मन भरून येतं माझं, असं म्हणतात बाबा आईला. म्हणजे आता केव्हा पुन्हा येणं होईल गावी असा प्रश्न पडतो. तर आई म्हणतात असं का बोलताय तुम्ही, आणि गेले 2-3 दिवस आपण किती खूप मुलांसोबत तिथे किती आनंदात राहिलो, त्याचा आनंद नाही का होत आहे तुम्हाला? तर बाबा म्हणतात नाही झाला ना आनंद त्या गोष्टीचा. तर मग आई म्हणतात तो आनंद मनात साठवून ठेवा, त्या सुखाचे क्षण आहेत हे जे ते पुढच्या अडचणींसाठी आपल्याला बळ देत असतात माणसांना, असं म्हणतात आई, समजावतात बाबांना. आणि म्हणतात आपल्याला तर अजून खूप पल्ला काढायचा आहे, कळतंय का तुम्हाला? तर बाबा म्हणतात कळतंय का शुभा, पण या मनाचं काय करू, पण ते पण मन पुन्हा पुन्हा या घराकडे धाव घेतंय, म्हणजे घर बघितलं की मन असं भरून येतंय. आणि म्हणतात या भिंती, हे सगळं घर वगैरे हे मी याच्यात लहानपण बघितलंय गं माझं, या झाडांसोबत मी लहानाचं मोठं झालोय गं, हे सगळं असं ना एकदम असं आतमध्ये तुडुंब असं भिनलेलं आहे गं, असं म्हणतात बाबा. आणि म्हणतात म्हणजे असं म्हणजे नाळ जोडले माझे या सगळ्याबरोबर, असं इमोशनल होऊन सांगतायत. एखाद्या लहान मुलाला आईच्या कुशीत शिरल्यावर कसं वाटतं तसं मला इकडे आल्यावर असं वाटतं, शांत आणि असं सुरक्षित असं.
तर बाबांचं हे बोलणं ऐकून आई म्हणतात, अहो आता डोळ्यातनं पाणी काढायला लावणार आहात का? आपण येऊ नक्कीच, लवकर परत येऊ असा म्हणजे आशा दाखवतात. आणि मग बाबा घराला नमस्कार करतात, आईसुद्धा नमस्कार करतात, येतो असं म्हणतात आणि दोघंजणं तिकडे मुंबईला जायला निघतात. आता मुंबईमध्ये गेल्यानंतर नवीन काय काय वाढून ठेवलं आहे त्यांच्या पुढ्यात, खरंच म्हणजे त्यांनी कल्पनासुद्धा केली नसेल एवढं सगळं त्यांना बघायला लागणार आहे. आणि ह्याच्यासाठी हेच क्षण आई म्हणतात तसं त्यांना इकडे साथ देणार आहेत. आता बघूया पुढे काय काय होणार आहे ते, इंटरेस्टिंग होणार आहे बरं का. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका, बघत राहा. मुंबईच्या घरात आल्यात आई, देवासमोर दिवा वगैरे लावलेला आहे आणि मग त्याच्यानंतर इथे सगळं असं छान चालू आहे त्यांचं. तोपर्यंत सीमा येते आणि म्हणते, आई मी ऑफिसला जाते, माझा डबा झाला का? म्हणजे तिच्या स्टाईलमध्ये ती येऊन विचारते, आई माझा डबा. तर आई म्हणतात, हो डबा झाला आहे, हा घे असं म्हणून सांगतात, डबा देतात. आणि समीरचं काय असं विचारतात. तर आई सीमा म्हणते की समीर जॉबसाठी एका एजंटला भेटायला जाणार आहे, पण मी निघते. मग आई म्हणतात सांभाळू ना. तोपर्यंत शमिका येते, मावशी चल बाय, मी पण निघते, ऑलरेडी 2 दिवस कॉलेज बंक केलं आहे, मला आज जावंच लागेल. तर आई म्हणतात हो हो कॉलेजला जावंच लागेल, पण डबा घेतल्याशिवाय तू जायचं नाही आहेस असं शमिकाला पण सांगतात आणि डबा देतात. तुझी आवडती भाजी केली आहे, संपवायचा डबा. आणि शमिका जरा वेळेवर येत जा गं घरी बाळा असं सांगतात, काळजी वाटते. तर शमिका पण मिठी मारते, बाय असं म्हणून निघून जाते. आई म्हणतात चला, नेहमीप्रमाणे दिवस सुरू झाला, सगळे आपापले डबे घेऊन कामाला बाहेर पडले आणि आता चहा ठेवायला येत असतात. तोपर्यंत स्वीटी येते आणि म्हणते आप क्या कर रही है? तर स्वीटी सांगते की म्हणजे स्वीटीला विचारतात की तू घेणार आहेस का? तर स्वीटी म्हणते नाही, तुम्ही आता जाऊन बसा बाहेर जाऊन, मी आपके लिए चाय आणि बाबा के लिए अदरक वाली चाय लेकर आती हूँ असं म्हणतात. नाही नाही आप जाइए जाइए असं म्हणून बाहेर पाठवते स्वीटी आईला आणि स्वीटी ते चहा करायला घेते. चला आईला आयता चहा तरी मिळाला. आता बघूया पुढे काय काय होतंय ते. स्वीटीने चहा ठेवलाय तर बाबा ना इथे भाऊला फोन लावत असतात, म्हणतात उचल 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 बावड्या, हा कुंभकर्ण अजून झोपलाच आहे. मग आई येतात तेवढं तर म्हणतात काय झालं, कुणाबद्दल बोलताय? तर बाबा म्हणतात भाऊ गं, अगं कालपासून मी त्याला फोन करतोय, अजून फोन उचलत नाही आहे तो, कमाल आहे या माणसाची असं म्हणतात. म्हणजे आपण तिथून निघून इथे पोचलो तरी अजून याची झोप झालेली नाही आहे, म्हणजे याला पत्ताच नाही आहे आपण इथे पोचलो याचा. तर आई म्हणतात अहो त्यांनी पण आपल्यासारखं मसाल्याचं दूध प्यायलं असेल आणि झोपले असतील, ते उठले की करतील. आणि तोपर्यंत फोन वाजलेला आहे, भाऊंचा आलेला आहे बाबांना फोन, आई तिकडे बाहेर गेल्यात निघून. आणि आता बघूया पुढे काय होतंय ते, भाऊ काय म्हणतात ते. बाबा फोन लावून म्हणतात काय बावड्या उतरली का भांग, किती फोन लावायचे तुला? तर भाऊ म्हणतात तू फोन करी होतस काय, माका वाटला असतो, अरे मी झोपलो होतंय ना, त्या कसं उचलतंय फोन तुझं? तर बाबा विचारतात आता झोप उठलंयस का झोपेतच बरं?
भाऊ म्हणतात नाही नाही उठलंय उठलंय, बोल काय म्हणतस असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर बाबा डायरेक्ट विचारतात हमका भांग कित्या पाजलास रे आमका असं म्हणून विचारतात. तर भाऊ म्हणतात तुका मी भांग पाजलंय? तर बाबा म्हणतात तू नाही तर कोण रे, तर मसाला दुधात दूध पाठवलंस ना मकरंदसोबत. तर इकडे भाऊ म्हणतो मी नाही मी नाही, तो मक्याच तो, त्यानेच मसाला दुधामध्ये भांग टाकून तुका पाजली असं म्हणतात. तर इकडे ह्या बघ मक्यानंच आमका सांगलान की हा सगळा तुझा काम असा म्हणाल. तर नाही नाही ऐका माझं काय ऐकून घे असं म्हणून इकडे भाऊ म्हणत असतात, त्याला काय अर्थ आहे का विचारतात बाबा तिकडनं. आणि तेवढे आता समीर आलाय तिकडनं. भाऊ तर म्हणजे असं काही बोलू शकत नाही आहे. भाऊड्याला म्हणतात भाऊ आता तू फोन ठेव, तुका मी नंतर बघतोय म्हणून. भाऊ म्हणतात अरे माझ्या कर्मा आता याका काय करतलस असं चाललंय त्यांचं. तर आता बाबांनी फोन ठेवलेला आहे. आणि मग त्याच्यानंतर समीरला विचारतात काय रे समीर काय झालं? तर समीर तिथे म्हणतो तुम्ही जो चेक दिलाय ना तो बेरर चेक आहे. बाबा म्हणतात मग? तर समीर म्हणतो पैसे जर विड्रॉ करायचे असेल तर तुम्ही मला तिथे बँकेत लागणार आहात. मग बाबा म्हणतात तू एक काम कर ना, तू आईला घेऊन जा असं सांगतात. आणि मग शुभा शुभा जरा इकडे ये असं म्हणतात. मग आईला घेऊन जा असं. तर मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात आईला घेऊन जा, ते आमचं जॉईंट अकाउंट आहे आणि त्याच्यावर आईची सही चालेल. आणि शुभा तू जरा जाशील का ह्याच्याबरोबर, माझं जरासं डोकं दुखतंय. तर आई म्हणतात हो जाईन ना, काही हरकत नाही. तर समीर म्हणतो मी पटकन कपडे बदलतो. तर आई म्हणतात बाबांना अहो तुमचं खूप डोकं दुखतंय का, मी तुम्हाला काही गोळी वगैरे देऊ का? तर बाबा म्हणतात नाही गोळी वगैरे काही नको. तर आई म्हणतात चहा पण तुम्ही नाही घेतलात, गरम गरम आणू का? तर बाबा म्हणतात की नको नको मी पितो तो चहा, तू बँकेत जा. तर इकडे मकरंद कपडे वगैरे आपला आवरतोय आणि स्वीटी तोपर्यंत आले आणि तिने बॅगेतले म्हणजे बॅग लावण्यासाठी बॅग उघडले तर पेपर्स तिला दिसत आहेत. तिथे पेपर वाचत असते तोपर्यंत मकरंदचं लक्ष जाते स्वीटीकडे आणि मग त्याला असा धक्का बसतोय आणि मग तो काय करतो बघा, पटकन धावत धावत स्वीटीकडे जातो आणि स्वीटीच्या हातातले ते पेपर्स ना हिसकावून घेतो जवळजवळ आणि मागे लपवतो आणि म्हणतो काय करतेस तू असं स्वीटीला विचारतो. स्वीटी म्हणते की कुछ नहीं, मैं कपडे वापस रख रही थी तो पेपर्स मिले वो देख रही थी. आणि मग त्याच्यानंतर मकरंद ओरडून म्हणतो तुला कोणी सांगितलं माझ्या सामानाला हात लावायला, असं जोरात बोलतो बरं का तिच्याशी, तिला काय कळतच नाही. ती म्हणते अरे तुम्ही इतना गुस्सा क्यों कर रहे हो, ये कोणसे पेपर्स आहेत, तर तुला काय करायचं आहे असं मकरंद तिला परत म्हणतो आणि म्हणतो माझ्या कामाचे पेपर्स आहेत, ते जॉब संदर्भातले पेपर्स आहेत, तुला हजारदा सांगितलं ना मी माझ्या कुठल्याही गोष्टींमध्ये तू इंटरफेअर करायचा नाहीस म्हणून. तो निघत असतो तोपर्यंत तू कुठे जात आहेस असं स्वीटी विचारते. तर मकरंद म्हणतो तुला सांगितलेलं कळत नाही आहे का, मी कुठेही जाईन काहीही करीन, तुला काय असं म्हणून, मला यापुढे काही प्रश्न विचारायचा नाही असं म्हणून निघून जातो. आणि स्वीटी बिचारी तिथेच उभी आहे आणि तिला कळतच नाही की नेमकं काय चाललंय हे असं. स्वीटी कधी बाहेर पडतेस बघ बाई ह्याच्यातून. तर समीर आणि आई एका रिक्षेमध्ये बसलेत, रिक्षा बघतात, त्यांना रिक्षा मिळते, रिक्षेमध्ये बसलेत आणि निघून जात आहेत. तोपर्यंत तिकडे घमंड्याच्या सोबत ना 2-3 माणसं घमंडे घेऊन गाडीच्या आडून बाहेर येतो आणि म्हणतो ते रिक्षातनं गेले ते त्यांना पाहिलं ना तुम्ही, त्यांच्या मागे जायचं आहे तुम्हाला असं घमंडे सांगतो. आणि पुढे काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगितलंच आहे, कळलं काय, चला काम व्यवस्थित झालं पाहिजे, मला काही एक गडबड नको आहे, काम नीटच झालं पाहिजे असं ते सांगतो घमंडे त्यांना, चला चला निघा म्हणून सांगतो. आणि मग त्याच्यानंतर आपणच धडपडतो बघा, म्हणजे किती पापी स्वतःच म्हणजे स्वतःच स्वतःला भोगायला लागतं ना, त्यातला प्रकार झाला आहे घमंडेचा आत्ता. मकरंद पोचला इकडे नारडा बिल्डरच्या ऑफिसमध्ये, तोऱ्यात जातोय बरं का मकरंद. खरं नारडा बिल्डर त्याचा कसा पचका करतो बघा. Welcome mister किल्लेदार, या या बसा, काय घेणार तुम्ही, चहा कॉफी गरम का थंड असं विचारतो नारडा बिल्डर. आणि मग मकरंद ते पेपर्स ना त्याच्यासमोर अक्षरशः असे आपटतो आणि म्हणतो हे बोरथळच्या घराचे पेपर्स तुमच्या माणसाने दिले होते मला वगैरे सांगतो, त्यावर माझ्या आईवडिलांच्या सह्या आहेत असं मकरंद म्हणतो. तर नारडा बिल्डर म्हणतात ग्रेट, मला घमंडेनी सांगितलं होतं की तुम्ही एकदम फास्ट काम आहे तुमचं वगैरे. आणि परत नारडा बिल्डर विचारतो तुम्ही काही सांगितलं नाही, काय घेणार तुम्ही? तर मकरंद म्हणतो या पेपर्सचे किती सांगितले होते तुम्ही? मग त्याच्यानंतर एकदम नारडा बिल्डर म्हणतो याचा मला काय उपयोग किल्लेदार असं म्हणून. मग मकरंद म्हणतो म्हणजे? तर घमंडे म्हणाले होते की हो हो घमंडे बरोबरच म्हणाले होते, पण काय आहे ना हे पेपर्स पूर्ण नाही आहे तसं नारडा बिल्डर सांगतो. आणि मकरंदचा चेहरा बघा कसा शॉक बसल्यासारखा झाला आहे. नारडा बिल्डर पुढे म्हणतो की हे पेपर्स नाही आहेत ते पूर्ण, त्यामुळे ते पेपर्स तुमच्याकडेच राहू देत असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर मकरंदला कळत नाही आहे, अहो पण नेमकं मी काय करू या पेपर्सचं? तर मग नारडा बिल्डर म्हणतात पेपर्स पूर्ण करून घ्या, तुमच्या आईबाबांची सही आणली तुम्ही, पण तुमची आणि तुमच्या भावाची पण सही लागेल ना यावर, तुम्ही सुद्धा वारसदार आहात ना या जागेचे असं म्हणून. मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो नाही माझा भाऊ करणार नाही याच्यावर सही, अहो ट्राय तर करा असं नारडा बिल्डर म्हणतो. आईबाबांची सही घेतलीत ना तर भावाची पण घ्या. तर मकरंद चिडून म्हणतो अहो तुम्हाला हे आधी सांगता येत नव्हतं का, तुम्हाला आईबाबांची सह्या घेतल्या तेव्हाच भावाची पण सही घेऊ शकत होतो ना मी असं म्हणून. मला सांगा तुमची माणसं काय अशी अर्धवट कामं करतात का? तर नारडा बिल्डर म्हणतो अर्धवट कामं तुम्ही करताय मिस्टर किल्लेदार, अर्धवट पेपर तुम्ही घेऊन आलाय मी नाही असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर सगळ्या सह्या घेऊन या आणि मग तुमचे 50 लाख रुपये घेऊन जा असं आता नारडा बिल्डरने परत सांगितले इथे मकरंदला. आणि आता मकरंद शॉक झालाय. आता समीरची सही कशी मिळवणार मकरंद ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग होणार आहे. आणि त्याहीपेक्षा इंटरेस्टिंग गोष्ट उद्याच्या भागात घडणार आहे आणि शॉकिंग आहे बरं का ती. आई आणि समीर दोघंजण इथे बँकेतून येत असतात, तेवढ्यात काही गुंड इकडे आईच्या हातातली बॅग ओढून घेतात. आणि मग त्याच्यानंतर इथे प्रेक्षकांनो समीरला ना इकडे चाकूचा धाक दाखवून ती पैसे पळवले गेलेत, 5 लाख रुपये आहेत ते बहुतेक. आणि आता परत पैशांचं संकट पुढे उभं राहणार. समीरला इथे सुरा घुसवतायत आणि काय घडणार आता बघूया पुढे. इंटरेस्टिंग म्हणजे इंटरेस्टिंगच आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आई इकडे ओरडतायत समीर समीर म्हणून, नेमकं काय होणार जाणून घेऊया. बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.